वळूया पुढल्या बातमीकडे. स्विमिंग पूलमध्ये बुडून महिलेचा मृत्यू झालाय. दहा दिवसांपासून प्रशिक्षण घेणाऱ्या महिलेला मृत्यू झालेला आहे. नवी मुंबईच्या वाशीमधली ही दुर्घटना समोर येते. नवी मुंबईतील वाशी गावामध्ये राहणाऱ्या चव्वेचाळीस वर्षीय श्रेया भोईर या महिलेचा स्विमिंग पूलमध्ये पोहताना बुडून मृत्यू झालाय. मागच्या दहा दिवसांपासून नवी मुंबई महापालिकेच्या स्विमिंग पूलमध्ये त्या पोहण्याचं प्रशिक्षण घेत होत्या. श्रेया यांच्या मृत्यूनंतर महापालिकेच्या स्विमिंग पूलच्या कार्यपद्धतीवरच प्रश्न निर्माण झाला. स्विमिंग पूलमध्ये बुडाल्यानं या महिलेचा मृत्यू झालाय. नेमकं काय घडलं होतं आणि आता यावरती कशा पद्धतीनं कारवाई होणार, महापालिका यामध्ये काय भूमिका घेणार हे पाहणं आता औत्सुक्याचं ठरेल. श्रेया भोईर नावाची ही महिला आहे. गेल्या दहा दिवसांपासून त्या या स्विमिंग पूलमध्ये पोहण्याचं प्रशिक्षण घेत होत्या. आपण या सगळ्या संदर्भात अधिक माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. आमच्या प्रतिनिधी कविता लोखंडे आता माझ्यासोबत दूरध्वनीवरून संपर्कात आहेत. कविता, ही संपूर्ण घटना काय आहे? स्विमिंग पूलमध्ये बुडून या महिलेचा मृत्यू झालाय. मुळात नेमकं कारण काय घडलं होतं आणि स्विमिंग पूलमध्ये त्या प्रशिक्षण घेत होत्या याचा अर्थच असा आहे की त्यांच्यासोबत प्रशिक्षक तेव्हा उपलब्ध असणार आहे, तरी सुद्धा ही घटना घडली आहे. नेमकं काय घडलं होतं?
नक्कीच प्रशांत सर, नवी मुंबई महानगरपालिकेचा हा स्विमिंग पूल आहे आणि या ह्या स्विमिंग पूल सेंटर होतं आणि याच नवी मुंबई महानगरपालिकेच्या स्विमिंग पूल सेंटरमध्ये जे आहे चव्वेचाळीस वर्षीय श्रेया भोईर जी वाशी गावामध्ये राहायला होती ती बुडून ती बुडून जी आहे तिचा मृत्यू झाल्याची घटना जी आहे ती समोर आलेली आहे.
जी
एकंदरच हा या स्विमिंग पूलचे जे ट्रेनर जे प्रशिक्षक आहेत यांच्यावरती आता प्रश्न उपस्थित केला जातोय. नेमकं श्रेयाचा मृत्यू कसा झाला याची चौकशी जी आहे ती होणार आहे आणि एकंदरच मागील दहा दिवसापासून जर बघायला गेलं तर ही जी श्रेया भोईर होती ही दहा दिवसापासून या स्विमिंग पूलमध्ये पोहण्यासाठी प्रशिक्षण घेत होती आणि आता याच प्रशिक्षण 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 ज्या ठिकाणी घेत होती त्या ट्रेनरवरती आता प्रश्नचिन्ह उपस्थित करताना आपल्याला पाहायला मिळतंय.
कविता, या संदर्भात महापालिका काय बोलतेय का, किंवा ज्या पद्धतीनं त्या ठिकाणी हे प्रशिक्षण दिलं जात होतं त्याचा जो विभाग आहे त्या विभागात आपलं काही बोलणं झालंय का, या संदर्भातली काही अधिकृत माहिती समोर येते का?
प्रशांत सर, नक्कीच प्रशांत सर, बघायला गेलं तर नवी मुंबई महानगरपालिकेचं हे प्रशिक्षण प्रशिक्षण सेंटर आहे आणि या संदर्भात आपण नवी मुंबई महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांशी चर्चा करण्याचा प्रयत्न केला, परंतु कोणत्याही प्रकारची प्रतिक्रिया जी आहे ती याने देण्यास स्पष्ट नकार दिलेला आहे.
जी जी नक्कीच
आणि आता जे आहे पोलीस जो आहे वाशी पोलीस ठाण्यामध्ये जो आहे तो गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे आणि वाशी पोलिसांकडून जो आहे तो अधिक तपास होताना आपल्याला पाहायला भेटतोय.
जी
प्रशांत सर.
धन्यवाद.